Ga Pori Pinga
Hello Prerna, ऐक ना, ब- मी जरा गडबडीत आहे, मी तुला नंतर फोन करू का प्लीज?
Hello, तुम्ही जे काही काम करताय ना ते बाजूला ठेवा आता. काय हो, लाज वाटत नाही तुम्हाला? लग्न म्हणजे एक बिझनेस डील वाटतं तुम्हाला? एक फिसकटलं तर मनाला फार काही न लावून घेता दुसरं करायला मोकळे. आणि जर जर सक्सेसफुल झालं तर त्यात फायदाच आहे आपला, हो ना?
हे बघ प्रेरणा, तुझा राग कळतोय मला, पण माझं एकदा तरी ऐकून घे.
नाही नाही नाही, आज मी नाही, तुम्ही ऐकून घ्यायचंय माझं, ऐकून घ्यायचंय तुम्ही सगळं. प्रेरणाताई, काय काय झालंय? नाही, मान्य करते ना मी, मग आवडत होता तुम्ही, पण तरी सुद्धा तुम्ही माझे बॉस आहात याचं भान कायम ठेवलं मी. आणि हे हे भान मी ठेवून सुद्धा लग्नाचा विषय ऑफिसमध्ये कोणी काढला? तुम्ही. माझी, माझ्या घरच्यांची परिस्थिती माहीत असून सुद्धा पुढाकार कोणी घेतला? तुम्ही. आणि तुमच्या आई वडिलांच्या प्रश्नाची उत्तरं देत नाहीत म्हणून लग्न कोणी मोडलं? तुम्हीच मोडलं ना. या सगळ्यातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते मी, आणि चटकन एंगेजमेंट करून मोकळे झालात तुम्ही, आणि वर त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकलेत.
हे बघ प्रेरणा, चुकलो मी, मी मान्य करतो, पण आता मला तुझ्याशीच लग्न करायचंय.
माका सांगा, ते फोटोज बघून माका वाईट वाटलं नसेल का? या प्रेरणाला मनच नाहीये असं वाटतं सगळ्यांका. पण या धक्क्यातूनही मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यातून मी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असताना एक दिवस अचानक तुम्ही परत येता आणि म्हणता लग्न कर माझ्याशी. भातुकलीचा खेळ वाटला का हो तुम्हाला सगळा? का माझं मन म्हणजे तुमच्या ऑफिस मधला कम्प्युटर वाटतो तुम्हाला? एक बटन दाबलं की फॉर्मॅट. सॉरी टू से, पण तुम्ही माझ्यावर जे काही करत होतात ना त्याका प्रेम म्हणत नाही, त्याका मोजून मापून केलेला व्यवहार म्हणतात. दुकानाच्या बाहेर सेलची पाटी लागलेली असताना कुठल्या दुकानात जास्त डिस्काउंट मिळतोय ते बघून दुकानात शिरणाऱ्या माणसांमध्ये आणि तुमच्यात काही फरक राहिलेला नाहीये सर. तुमचं माझ्यावर